मित्रांनो, उद्धवरावांनी तर शिव उबाठाचा कायापालटच करून टाकला. शिव उबाठाचा कायापालटच करून टाकला. आज कसा काय कायापालट केला, काय काय त्या कायापालट होण्यासाठी केलं ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एक छोटीशी क्लिप टाकतोय मी, जी छोट्या व्हिडिओमध्ये मी टाकली आहे, वास्तवावर बोलू काहीतरीमध्येच टाकली आहे. ती छोटीशी क्लिपसुद्धा मी टाकतोय, ती बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट यांचे पुत्र, आता ते सुपुत्र आहेत की कुपुत्र आहेत हे तुम्ही ठरवा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, यांनी जी संघटना उभी केली ना, शिवसेना हा पक्ष उभा केला, त्याच्या मागचा उद्देश एकच होता, तो म्हणजे मराठी माणसांना काय द्यायचं, न्याय द्यायचा आणि त्यानंतर हिंदुत्वाला न्याय द्यायचा. हिंदुत्व शब्द लक्षात घ्या, हिंदुत्व. म्हणून त्यांना जी उपाधी मिळाली ती काय मिळाली होती, हिंदू हृदय सम्राट. मित्रांनो, आणि त्यांचेच पुत्र, आता ते कुपुत्र आहेत की सुपुत्र आहेत, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, आपण चर्चा करतोय, मी माझी फक्त एकट्याची मतं मांडत नाही आहे, त्यामुळे तुम्ही आपली मतं लिहा, मांडा या कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. मित्रांनो, ही छोटीशी क्लिप टाकतोय ती बघा, कुठला ध्वज फडकला येतो, कुठला ध्वज, भगवा ध्वज आहे की हिरवा ध्वज आहे, आता कोणाच्या खांद्यावरती कुठला ध्वज आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कुठला ध्वज आहे ना तो तुमच्या लक्षात येईल, भगवा की हिरवा. ज्यांनी त्या ध्वजाला फडकं म्हटलं, ज्या ध्वजाला फडकं म्हटलं, भगव्या ध्वजाला फडकं म्हटलं, आता त्यांचे कार्यकर्ते कुठला ध्वज फडकावत आहेत, कारण शेवटी भगवा हा फडकंच झालं, त्यांच्यासाठी फडकंच झालं, त्यांच्यासाठी आता हा ध्वजच महान झालेला आहे. बघा, बाडग्या हिंदूंचा हिरवा ध्वज घ्या खांद्यावर, बाडग्या हिंदूंचा हिरवा ध्वज घ्या खांद्यावर.
पाहिलं का मित्रांनो, पाहिलं का कुठल्या विचारधारेचा जय झाला? गर्व से कहो, अभी गर्व से क्या कहोगे हम. आता तुम्ही ठरवा काय काय म्हणणार, तुम्हीच ठरवा. उद्धव ठाकरेने शी उबाठाचा कायापालट केला, बाळासाहेबांची स्वप्न साकार केलीत, कायापालट केला. बघा किती महान कार्य केलं. गर्व से कहो हम, तुम्ही ठरवा आता, तुम्हीच ठरवा काय म्हणायचं ते. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव त्यांना मिळालं, मशाल हे चिन्ह त्यांना मिळालं आणि त्या ह्या नावाने आणि ह्या चिन्हाने त्यांनी ही भावी निवडणूक लढवली. त्यांनी कोणती निवडणूक? लोकसभेची. आणि त्यांनी तर किमयाच केली असं म्हणायला हरकत नाही. काय किमया केली तर शिव उबाठाचा कायापालटच केला. म्हणजे विचार करा, कसला कायापालट झाला तर विचारधारेचा कायापालट झाला. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका आणि तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा ऐकताना, समजताना. मित्रांनो, काय घडलं आता? नुकतेच अरविंद सावंत ज्यांनी हे ही लोकसभा निवडणूक जिंकली आहे, त्यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं. काय केलं म्हणाले ते? बघा, आम्ही उद्धव ठाकरे यांच्या फोटोवरती आणि यांच्या नावाखालीच आम्ही जिंकून आलो. बघा काय मोठी किमया केली उद्धव ठाकरेंनी. अरविंद सावंत यांनी हे मान्य केलं आणि त्यांचं हे वक्तव्य आहे की उद्धव ठाकरे यांच्या फोटोवरती आणि त्यांच्या नावावरती आम्ही जिंकून आलो. मित्रांनो, हा त्यांचा भ्रम आहे. हा भ्रमाचा भोपळा मला फोडायचा आहे. आणि जे नरेंद्र मोदींच्या विरोधात ज्यांनी हे केली आहे, आपली मतं टाकली आहे, त्यांच्याही भ्रमाचा भोपळा फोडायचा आहे. मित्रांनो, ही किमया कोणी केली माहिती आहे का? ही किमया कशी घडली? उद्धव ठाकरेंनी नाही केली, ही एक एक गठ्ठा मुसलमानांनी केली. शतप्रशि प्रतिशत मतदान करून एक गठ्ठा मुसलमान. बघा, हिंदू हृदय सम्राट यांचे सुपुत्र. आता सुपुत्र की कुपुत्र तुम्ही ठरवा.
आजपर्यंत शिवसेनेला मतदान एक टक्का एक एक गठ्ठा शतप्रशि प्रतिशत मतं मिळतील असं कधीही स्वप्नात बाळासाहेबांनी बघितलं नसेल आणि त्यांना हे कधी असं झालं म्हणजे हा चमत्कारच म्हणायला हवा होता. कारण बाळासाहेब हे प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी मुसलमानांच्या डोळ्यात खुपत होते. मग असं कसं घडलं? असं कसं घडलं? शंभर टक्के मुसलमानांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केलं. असं कसं घडलं? काय किमया घडली? याला म्हणतात तुष्टीकरणाचं राजकारण. ते समजून होते की आपल्याला मतं मिळणार नाही आहेत, हिंदूंची मतं, तर आपल्याला आता काय केलं पाहिजे? तुष्टीकरणाचं राजकारण केलं पाहिजे. आणि त्यांनी ते केलं. आणि हीच गोष्ट नेमकी अजितदादा पवार यांना करता आली नाही, म्हणून त्यांचे उमेदवार कोसळले आणि शरद पवारांना शतप्रतिशत मतं मिळाली. का अजितदादा पवारांचे उमेदवार कोसळलेत, पडलेत, हरलेत? कारण जी किमया उद्धव ठाकरे यांनी केली मुसलमानांचा एक गठ्ठा मिळवण्यासाठी, शंभर टक्के ते त्या विचारधारेला, म्हणजे कोणत्या विचारधारेला त्यांनी आत्मसम समर्पण केलं, लोटांगण घातलं, ते म्हणजे काँग्रेसची विचारधारा. मित्रांनो, काँग्रेसचा जो मतदार आहे त्या मतदाराने उद्धव ठाकरे यांच्या स संघटनेला, त्या उबाठाला, शिव उबाठाला मतदान केलं. मित्रांनो, मी ज्यावेळी माझे मित्र आहेत भेंडी बाजार, ते डोंगरी म्हणजे मुंबईकडचे, तिकडच्या मुसलमान मित्रांशी मी चर्चा केली त्यावेळी मला एक गोष्ट कळली. त्यांनी काय शब्द वापरलेत? आमचा आमची साथ कोणाबरोबर आहे? हाताबरोबर. और हात ज्याच्यासोबत आहे त्याला आम्हा आमची साथ. म्हणजे आमची साथ कोणाला आहे? हाताला. आणि हात हाताची साथ ज्याच्याबरोबर आहे त्याची आम आमची साथ आहे. म्हणजे हात कोणाचा? तर काँग्रेसचा. आणि काँग्रेस कोणाच्या ज्यांच्यासोबत आहे त्यांची आम्हाला साथ आहे, त्यांना आम्ही साथ दिली. काँग्रेस कोणाच्यासोबत होतं? उद्धव ठाक उद्धवांच्या उद्धवरावांच्या. ठाकरे म्हणायला काय आता गरज नाही, ठाकरे त्यांच्या पुढे लावणंसुद्धा चुकीचं आहे असं आता म्हणायला वाटायला लागलं, कारण बाळासाहेबांचा उल्लेख होतो तिथे ठाकरे म्हटलं की. तर उद्धवराव यांनी ही किमया केली. अगदी मुसलमानाने मान्य केलं, बोलले ते मित्र सरळ सरळ स्पष्ट भाषेत. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, पृथ्वीराज चव्हाण यांनीसुद्धा हे मान्य केलं. ते काय म्हणाले, बारा टक्के मुसलमान आणि दोन टक्के ख्रिश्चन यांची मतं आमच्याकडे वळलीत, आमच्या आघाडीकडे वळलीत. आणि हे वळवणारे कोण आहेत तर नरेंद्र मोदीजी. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे बारा टक्के मुसलमानांनी आणि चार दोन टक्के ख्रिश्चनांनी एक गठ्ठा एक संध शतप्रतिशत मतदान केलं. म्हणजे जेवढे टक्केवारी त्या पूर्ण ह्यांना मिळालेली आहे, कोणाला, आघाडीला, जेवढ्या टक्केवारी मतदान त्यांना झाले त्याच्यामधले बारा टक्के आणि दोन टक्के म्हणजे सोळा टक्के कोणी दिले आहे, बिगर हिंदूने, बिगर हिंदूने दिले सोळा टक्के मुसलमान आणि ख्रिश्चनाने. म्हणजे विचार करा मित्रांनो. आणि उद्धव ठाकरे, उद्धवराव काय करतायत, आपली छाती बडवतायत, छाती ठोकतायत, वा छाती फुलवतायत आणि आम्ही ही किमाया केली म्हणून देशाला, महाराष्ट्राला काय सांगतायत, गर्वाने सांगतायत. बघा, ज्यांनी वोट केलंय, मतदान केलंय उबाठाला, ते मतदान उबाठाला नाही केलंय, ते काँग्रेसला केलंय. मित्रांनो, दोन विचारधारेची इथे लढाई होती, दोन विचारधारा, एक ज्वलंत हिंदुत्व आणि एक ज्वलंत मुल्लाजी, ज्वलंत मुसलमान, कट्टर मुसलमान आणि कट्टर हिंदू, असे दोन. त्यामध्ये दोन विचारधारा आणखीन होते. म्हणजे एक विचारधारा हिंदूमधले दोन भाग पडले हिंदूमध्ये, ख्रिश मुसलमानांमध्ये ख्रिश्चनांमध्ये दोन भाग नाही पडले, पण हिंदूंमध्ये दोन भाग पडले. ते म्हणजे एक एक विचारधारा कुठली, काँग्रेसची विचारधारा, आणि एक विचारधारा कुठली तर भाजपची विचारधारा, म्हणजे हिंदुत्वाची, त्या शिवसेनेची, त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची विचारधारा, असे दोन भाग पडले. आणि त्या दोन भागामधील एक भाग काँग्रेसकडे गेला आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. मित्रांनो, मुंबईमध्ये काय घडलं? मुंबईमध्ये कोण निवडून आला? उबाठा आणि काँग्रेस. म्हणजे विचार करा मित्रांनो, मुंबईमध्ये हिंदू नाही आहे हे सिद्ध झालं. हिंदू मुंबईमध्ये हिंदू नाही आहे, हिंदूंचा टक्केवारी संपलेली आहे.
कारण उज्ज्वल निकमसारखे उज्ज्वल निकमसारखे एक प्रत्याशी, एक उमेदवार पराजित होतात, याचा अर्थ समजून घ्या तुम्ही. बाकी सोडून द्या, बाकी पाच जागा सोडून द्या तुम्ही, पण उज्ज्वल निकमसारखे उमेदवार तिथे हरतात अगदी काही अंतराने, मोठ्या मताधिक्याने नव्हे, काही अंतराने, काही म मताने. ह्या उलट गुजरातमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये जे भाजपचे उमेदवार निवडून आलेत ते पाच लाख, सात लाख, चार लाख असे काही लाखाने निवडून आले. म्हणजे त्यांची तिथे जिंकण्याची जी हे आहे, टक्केवारी आहे, जे मतांची संख्या आहे ती काही लाखांनी आहे समोरच्या समोरच्या उमेदवारापेक्षा. म्हणजे मध्य प्रदेश आणि गुजरात इथे हिंदू राहतात, इथे हिंदू उरले आहेत असं समजायला हरकत नाही, असं समजायला हरकत नाही. मित्रांनो, उद्धव ठाकरे काय म्हणतायत आणि उद्धव ठाकरेंचे सहकारी, त्यांचे नेते काय म्हणतायत, त्यांचे प्रवक्ते काय म्हणतायत, आता एकाने सांगितलंच आहे की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरती आणि उद्धव ठाकरे यांच्या नावावरती जिंकून आलो. <laughs> बरोबर आहे, मान्य केलं. कारण शिव उबाठा, शिवसेना उबाठा, शिव बोलण्यात अर्थ नाही, कारण ते शंकराचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकचा हे आहे, तिथी आहे, त्या तिथीनुसार आज आज राज्याभिषेकचा दिन आहे, दिवस आहे. हा छत्रपतींचा अपमान होईल. कारण उद्धव ठाकरे हे एका वेगळ्या विचारधारेला उद्धव ठाकरे यांना कोणी जिंकून दिलं, उद्धवरावांना कोणी जिंकून दिलं, तर एका हिंदुत्वाच्या विरोधात असलेल्या विचारधारेने, हिंदुत्वाच्या सनातनांच्या सनातनींच्या विरोधात असलेल्या एका विचारधारेने. मग त्यांना तुम्ही मुसलमान म्हणा, ख्रिश्चन म्हणा किंवा बाडगे हिंदू म्हणा, मी त्यांना आता बाडगेच हिंदू म्हणणार, बाटलेला हिंदू, बाडगा हिंदू. मित्रांनो बघा, म्हणजे जे आता जे काय एक बाहेर पडतायत मत मतदारांची मत मतदारांनी केलेले मतदान, कुठला गठ्ठा कुठे पडला, कोणी शतप्रतिशत मतदान केलं आणि त्याच्यामुळे काठावरती हे पास झालेले आहेत सगळे मुंबईमध्ये, काही हजाराने, काही शेने. म्हणजे विचार करा. आणि हे मतदान कोणी केलं तर बाडग्या हिंदूने, एक गठ्ठा मुसलमानाने, एक गठ्ठा ख्रिश्चनाने.
मित्रांनो, कायापालट झाला शिव उबाठाचा. शिव उबाठा, शी उबाठा, शी उबाठा, शी शी उबाठा, शी, लक्षात घ्या, शी या शब्दावरती मी जोर देतोय. त्या शी उबाठाने या मुंबईमध्ये घाण केली. ठाण्यामधले बघा, ठाण्यामध्ये हिंदू आहेत, ठाण्यामध्ये बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, कोकणामध्ये शिवसैनिक आहेत, कोकणामध्ये हिंदू आहेत, पण उभा मुंबईमध्ये हिंदू बाटला, हिंद मुंबईमधला हिंदू बाटला. आता जे आकडेवारी येत आहेत त्या आकडेवारीनुसार शी उबाठाला कोणी मतदान केलं तर मुसलमानांनी, एक गठ्ठा मुसल मुसलमान, एक गठ्ठा ख्रिश्चनाने आणि एक गठ्ठा बाटलेल्या हिंदूने. मित्रांनो लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरित ठेवून, त्यांच्या आशीर्वादाने त्यांना समोर ठेवून ही संघटना उभी केलेली बाळासाहेब ठाकरे यांनी. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. आणि एका मुख्यमंत्री पदासाठी जे काय खोटेपणा, लबाडी, धूर्तपणा या उद्धव ठाकरेंनी केला त्याची ही प्रचिती आहे, त्याची ही प्रचिती आहे. मित्रांनो, एक प्रश्न केला गेला मला मध्यंतरी की काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये भाजपाने यांच्याशी युती केली युती केली कोण आपले त्या महबूबा मुफ्तीशी, तिच्या संघटनेशी यु युती केली, आघाडी केली आणि तिथे राज्य केलं. मग इथे आम्ही काँग्रेसशी जर युती केली किंवा आघाडी केली तर काय चूक आहे? मित्रांनो, फरक सांगतो तुम्हाला. जे काश्मीरमध्ये जे काय त्यांनी तिथे राजकारण केलं भाजपाने, त्याच्या मागचा उद्देश होता तीनशे सत्तर कलम रद्द करणं आणि त्या काश्मीरला या मुसलमानांकडून काय केलं, आझाद करणं, त्या काश्मीरला श्वास देणं, त्या काश्मीरला मोकळा श्वास देण्यासाठी ही केलेली एक रणनीती होती. म्हणजे कशासाठी केलं? देशासाठी केलं. हे जे काय केलं तिथे काश्मीरमध्ये ते देशासाठी केलं, हिंदूंसाठी केलं. तिथल्या हिंदूंची जी कत्तल झाली, त्या हिंदूंचं जे नरसंहार झाला, त्यांना ते पलायन करायला लागलं, त्या हिंदूंसाठी तिथे केलं, हे तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी. आणि महाराष्ट्रात जे काय घडलं दोन हजार एकोणीसमध्ये हे स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मुलासाठी आणि स्वतःसाठी मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी. याच्या व्यतिरिक्त त्यांनी समाजाचं किंवा महाराष्ट्राचं काही भलं झालेलं नाही आहे. आणि हे दाखवून दिलं आता या निवडणुकीमध्ये. या निवडणुकीमध्ये जो कायापालट केला आहे शिव उबाठाने, शिव उबाठाने जो काया पालट केला आहे तो तुमच्या लक्षात आलाच असेल. कुठली विचारधारा? मुस्लिम धार्जिणी विचारधारा, मुस्लिम धार्जिणी विचारधारा. आणि ह्या विचारधारेचा जय झालेला आहे. हा जो जय आहे, जो विजय आहे तो मुस्लिम धार्जिणीचा आहे, कट्टर मुसलमानांचा आहे, ना की हिंदुत्वाचा, ना की हिंदूंचा. अशा या आता जे बाटलेल्या भांडांना हे लक्षात आलं पाहिजे. जे भांड आहेत, ज्या भांडाने ज्या भांडांनी त्यांना वोट केलं आहे, मतदान केलं आहे, त्या भांडांना हे लक्षात आलं पाहिजे. कारण दुसरा शब्दच नाही त्यांच्यासाठी, दुसरा शब्दच उरलेला नाही आहे. त्यांनी त्या बाळासाहेबांचा अपमान केला, त्या हिंदुत्वाचा अपमान केला, त्या सनातनचा अपमान केला. त्या भांडांना, त्या एक एक गठ्ठा भांडांना निवडणूक कुठली होती? पंतप्रधान निवडायची. आणि विचार काय केला? ब गल्ली बोळातला. म्हणजे किती बा हिंदू हा किती मोठा भांड आहे. अशा या भांडांना हा विजय लखलाभ, अशा या भांडांना हा विजय लखलाभ मुंबईमधला. मित्रांनो, सहापैकी पाच जागा ह्या आघाडीला मिळाल्या. याच्या मागचा यश कोणाचा आहे तर मुस्लिम धार्जिणाचा, कट्टर मुसलमानांचा. तुम्हाला काय वाटते? तुमचा काय विचार आहे? माझ्या श्रोत्यांना मी विचारतोय, कमेंट बॉक्समध्ये लिहा, व्यक्त व्हा, आपले विचार मांडा. कारण ही वेळ काय आहे? राजा जागा हो, राज रात्र वैर्याची आहे. राजा जागा हो, रात्र वैर्याची आहे. राजा कोण? मतदार राजा. राजा कोण? सनातनी मतदार राजा. राजा कोण? हिंदू मतदार राजा. राजा कोण? हिंदुत्वाचा झेंडा घेऊन जाणारा मतदार राजा. मित्रांनो, एक मी व्हिडिओसुद्धा टाकतोय, एक व्हिडिओसुद्धा टाकतोय, बघा छोटासा क्लिप. कुठला झेंडा फडकतोय? हिरवा झेंडा, हिरवा हिरवा ध्वज फडकतोय.
तो ध्वजसुद्धा बघा, तो हिरवा ध्वजसुद्धा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय झालं. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.